हरणी येथे जुन्या वादाच्या कारणावरून दगडाने ठेचून खून झाल्याची धक्कादायक घटना घडली असून या घटनेमुळे संपूर्ण गावात भीती व दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार गजानन बारकू पवार वय 55, जात वडर, राहणार हरणी यांचा खून गावातीलच काशीराम शिवराम कुसळकर जात वडर, राहणार हरणी या तरुणाने केल्याचे पोलिसांनी सांगितले. 27 ऑगस्ट रोजी रात्री 10 ते 11 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. मृतक गजानन पवार हे संडासला जातो असे सांगून घरातून बाहेर पडले होते. बराच वेळ परत न आल्याने त्यांचा भाऊ प्रकाश पवार व काही गावकऱ्यांनी शोध घेतला असता गावाबाहेर त्यांच्या डोक्यात दगडाने ठेचलेला मृतदेह आढळला. या प्रकरणी मृतकाचा भाऊ प्रकाश बारकू पवार वय 42, राहणार हरणी यांच्या तक्रारीवरून अमडापूर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 028825 कलम 103(1) BNS अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी काशीराम कुसळकर याने पूर्वीपासूनच मृतकास जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या होत्या, असा उल्लेख फिर्यादीत करण्यात आला आहे. घटनेनंतर पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपीस अटक केली आहे. या प्रकरणाचा तपास API Nikhil निर्मळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल ठाकूर व भुतेकर करीत आहेत. दाखल अधिकारी police head constable Haridas Gite असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान मृतक गजानन पवार यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, 5 मुली, आई व 2 भाऊ असा मोठा आप्त परिवार आहे. या हत्येमुळे हरणी गावात भीती व खळबळ उडाली आहे.